हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक असताल. तर आज छान कोथिंबीरची वडीची recipe आहे. कोथिंबीरची वडी जर जास्तीची कोथिंबीर तुमच्याकडे असेल तर ती फ्रीजमध्ये तरी काय कितीही काही ठेवलं तरी सडून तर जातेच. मग त्याआधीच जर तुम्ही त्याचा यूज केला, जर अशी वड्या वगैरे करून ठेवल्या फ्रीजमध्ये त्या राहतात वड्या आरामात 4-5 दिवस ह्या राहतातच. मग तुम्ही जसं लागेल तसं तुम्ही त्याला फ्राय करू शकतात. बघा आता इथे जास्तीची कोथिंबीर आलती तर त्याला मी आता त्याच्या वड्या करायच्या आहेत मला. आणि जी थोडीशी राहिली होती आता मग आठवडाभर तर कोथिंबीर लागतेच आपल्याला, मग ती अशी पॅक करून ठेवली आहे बघा पलीकडे पेपरमध्ये अशी पॅक करायची आणि त्याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ट्रान्सफर करायची. अशी पण कोथिंबीर तुमची राहू शकते, पण थोडीशी आतमधून खराब होते. ते किती नाही म्हणलं तरी फ्रीज ते फ्रीज आणि आतमध्ये थोडंफार पाणी जाणारच. बघा आता कोथिंबीर ही कापून घेतली.
कोथिंबीर
नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घेतला. आता इथे माझ्याकडे ओव्याची पानं आहेत, असं झाड मी लावलं आहे, तर ती ओव्याची पानं 4-5 टाका. जर तुमच्याकडे ओव्याची पानं नसेल ओवा टाकला तरी पण चालेल. याने खूप भारी स्मेल येतं, खूप भारी सुगंध येतं. तर यामध्ये आपल्याला जिरी पण टाकायची आहे. जिरीनी पण खूप म्हणजे जिरी वाटतानाच टाका, कारण ती छान वाटली जाते. नंतर जर अशीच तुम्ही कोथिंबीरमध्ये टाकली तर त्याचं अर्क म्हणजे त्याचं ते बारीक होत नाही, मग ते दाताखाली येतं, छान नाही लागत.
ओवा तुम्ही
तुम्ही असं हातावर मॅश करून तुम्ही असंच टाकू शकता. आता मी ते कोथिंबीर छानपैकी वॉश केली आहे, त्याला 2-3 पाण्याने छान वॉश करा.
आपल्याला
बेसन पीठ इथे यूज करायचं आहे. बेसन पीठ तुम्हाला थोडंसं तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ थोडंसं असं तुम्ही टाकू शकतात. मी क्रिस्पीपणा येण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आणि थोडंसं नॉर्मल गव्हाचं पीठ टाकलं. इथं बेसन पीठ थोडं जास्तच वापरा, कारण बेसन पीठ लागतंच. मला अंदाज पहिल्यांदा कळला नाही, त्यामुळे थोडंसं मी नंतर पण बेसन पीठ ॲड केलं त्यामध्ये. इथे ओवा मी मॅश करून टाकत आहे. ओवा तुम्ही आता मी ओव्याची पानं पण टाकली, ओवा असा पण टाकला ना तरी पण चालेल. आपल्याला इथे आता हळद टाकायची आहे, टाकली तरी पण चालेल, पण थोडासा जो कलर असतो तो चेंज होण्यासाठी म्हणलं ओवा टाकावा.
नाही
आणि इन्ग्रेडियंट म्हणजे तीळ, तीळ टाका तुम्ही.
मे
तीळ एवढा जास्त छान होतात ना की काय सांगू. तुम्ही फक्त कोणत्या पण ह्याच्यात तीळ टाका, एवढा सुंदर असा त्याचा जे दाताखाली येतात ना तेव्हा खूप छान लागतात. आणि मीठ चवीनुसार मीठ तुम्ही इथे ॲड करा. जे काही मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते सगळं तुम्हाला इथे आता या टायमाला टाकायचं आहे.
आणि
पाणी टाकू नका पहिल्यांदा, पहिल्यांदा ते सगळं मिक्स करा. पाण्याचा अंदाज बघा, कारण आपण कोथिंबीर ही धुवून घेतलेली असती, त्यामुळे थोडंसं पाणी त्यामध्ये राहिलेलं असतं. मग पहिल्यांदा हाताने त्याला करा आणि नंतर पाण्याचा अंदाज घ्या.
मिक्स
आता मला इथे बेसन पीठ आणखी लागलं, मग थोडंसं मी बेसन पीठ पण ॲड केलं आणि जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं राहिलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी मी इथे यूज केलं आहे, कारण एक्स्ट्राचं आता त्यामध्ये पण थोडंसं मिरची वगैरे राहिलेली असते, त्यामुळं ते वेस्ट होण्यापेक्षा असंच मी यूज केलं. बघा आता इथे छानपैकी मी पातळ असं थोडंसं घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, थोडंसं मीडियम असं मी इथे मळलं आहे. आता याच्याच मी इथे वड्या पाडून घेणार आहे आणि मी वड्या कुकरमध्ये स्टीम करते.
इडलीच्या
तुम्ही तुमच्याकडे स्टीमर वगैरे असेल तर त्यामध्ये पण तुम्ही स्टीम करू शकता, पण इडलीच्या कुकरमध्ये बेस्ट वड्या स्टीम होतात. थोडासा वेळ लागतो पण रिझल्ट एक नंबर आहे. तुम्ही तर पुढे पाहतानाच अशा प्रकारे मी वड्या सगळ्या पहिल्यांदा करून घेतल्यानंतर इडलीच्या कुकरमध्ये त्या ट्रान्सफर करणार आहे. बघा याचप्रमाणे तुम्ही वड्या करू शकतात, कारण याच्यानंतर आपल्याला काप करायचे आहेत. मग थोड्याशा अशा लांबसर अशा करा, आवडीच्या शेपने तुम्ही करू शकतात.
तुमच्या
आता आपण जसे भजे करतो तशा प्रकारे तुम्ही पण करू शकतात, पण अशाच जनरली अशाच वड्या करतात सगळे. इथे मी इडलीचा कुकर घेतला आहे. आतमधले भांडे आहेत ना त्याला पहिलं तेल लावून घ्यायचं आहे. आता कशा प्रकारे यामध्ये तुम्ही वड्या करू शकतात हे तुम्ही पाहता आजच्या व्हिडिओमध्ये. जनरली असं कोण करत नाही, पण याच्यामध्ये पण खूप छान स्टीम होतात, तुम्ही तर पुढे पाहतानाच. आता मी सगळ्या ह्याला छानपैकी तेल लावून घेतलं आहे आणि एक एक कडू वडी पहिले आता आपल्या हाताला तेल लावा, कारण वड्या थोड्याशा चिकटतात आपल्या हाताला. आणि अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही अशा वड्या ठेवू शकतात. यामध्ये खूप छान स्टीम होतात, म्हणजे एकदम वाफून भारी निघतात. आणि जे काही छिद्र आहेत ना साईडचे त्यावर तुम्ही वडी अजिबात ठेवू नका, कारण तिथूनच हवा वरती पास होत असते, त्यामुळे तिथून वड्या हा स्टीम होत असतात छान प्रकारे. जर का तुम्ही त्यावर ठेवलं तर वरती हवाच येणार नाही, म्हणजे वड्या छान प्रकारे स्टीम होणार नाही. जास्त दुसरं काही होत नाही, पण वड्या स्टीम होणार नाही चांगल्या प्रकारे. त्यामुळे छिद्रवर अजिबात वड्या ठेवू नका, बाकीचे जिथं वाटेल तिथं तुम्ही ठेवू शकता. अजिबात एक पण वडी तुटणार नाही की काही काही नाही होणार, एकदम छान प्रकारे ह्या वाफून निघतील. आता थोडीशी जागेच्या अभावी मी थोडेसे वड्या सरकून वगैरे ॲडजस्ट करत आहे. जसं आपण इडली स्टीम करतो तसंच आपल्याला हे पण करायचं आहे. थोडंसं पाणी खाली घ्यायचं आहे कुकरमध्ये.
आणि
सगळ्या वड्याचं जे भांडे होय ते आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे. हे आपल्याला 10 ते 15 मिनटं उकडून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनटांनंतर बघा किती छान प्रकारे स्टीम झाले आहेत आपल्या वड्या. आता या वड्याचे आपल्याला काप करायचे आहे आणि ते आपल्याला नंतर फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही शालो फ्राय पण करू शकतात किंवा डीप फ्राय पण करू शकतात. आता इथे मला लागत नव्हते त्यामुळे मी इथे डीप फ्राय नाही केलं, थोड्याशाच एकदम 2-3 याच्यात शालो फ्राय केल्या, कारण हे अशाच खाणार होते आम्ही, कारण जेवण वगैरे सगळं झालं होतं आमचं. बघा आता किती छान प्रकारे इथे वड्या झाल्या आहेत, एकदम छान वाफून निघल्या आहेत आणि लगेचच निघत आहेत. आणि अशा कच्च्या खायला पण खूप छान लागतात. आता मी तव्यावर थोडंसं तेल टाकते आणि त्यावर शालो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करणार. संध्याकाळी मी डीप फ्राय करेन, जेव्हा लागतं तेव्हा तुम्ही करू शकता. असंच हे फ्रीजमध्ये ठेवू शकता स्टोअर करून, आणि जेव्हा लागेल तेव्हा असं तळून तुम्ही खाऊ शकतात. आता इथे मी थोडंसं तेल टाकलं आहे कारण मला डीप फ्राय नाही करायचं.
आणि
त्यावेळेस वड्याचे काप केले आहेत ते त्यामध्ये टाकले आहेत. थोडंसं 5 मिनटंच लागतात फक्त डीप फ्राय ते शालो फ्राय करायला. डीप फ्राय काय लगेच होऊन जातं. मग जेवढ्या वड्या लागतात, आता मी ते 2 वड्यांचं केलं आहे तेवढ्या वड्या मी इथे शालो फ्राय करून घेत आहे. तांदळाच्या पिठामुळे खूप छान क्रिस्पी पण येतो आणि एकदम मस्त झालं. टेस्ट तर एवढी भारी होती ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज.